सोलापूरचे फारुख सय्यद गेल्या 3 दशकांपासून सायकल दुरुस्तीचे काम करतायत. आजपर्यंत त्यांनी सायकलीवर विविध प्रयोग केले. त्यातले काही प्रयोग यशस्वी देखील झाले.
कारण मी गेल्या 30-32 वर्षापासून लई इन्व्हेस्टमेंट केलो सायकलीवर, इतके काम केलं, डबल चेन वगैरे वगैरे वगैरे. तर मला नंतर ना बघायला मिळालं आता यूट्यूब सुरू झाल्यापासून की माझे 50% माझी जे इन्व्हेस्टमेंट, माझी कला आहे ते दुसरे लोक चोरी गेले.
लहानपणापासूनच आपल्या देशासाठी, सभोवतालच्या लोकांसाठी काहीतरी करावे असे त्यांचे स्वप्न होते. पुण्याच्या रोटरी क्लबमुळे त्यांना आपले स्वप्न पूर्ण करण्याची संधी मिळाली.
मी एक ट्रायसिकल तयार केलो हँडिकॅप लोकांसाठी, जसे की चालता फिरता दुकान, या लोकांसाठी ते पुणे रोटरी क्लब त्यांनी मोफतमध्ये वाटप करतायत हे सायकली. ते मला काम द्यायच्या अगोदर ते लोक पुण्यातले रोटरी क्लबवाले 5-7 सायकली तिथंच कुठंतरी तयार करून घेतले, परंतु त्यांना तेवढी आवडली नाही, म्हणून ते मला कॉन्टॅक्ट केले. ठीक आहे बाबा करू म्हणलो मी, अपंगाचं असेल तर पहिलं मी काम करतो म्हणलो, कारण मला लहानपासूनच पहिल्यापासूनच अपंग लोकांसाठी आणखीन आपल्या देशासाठी काय करू हे अशी लई काही इच्छा होती काही पण करण्याची. तर बरं झालं म्हणलं की मला ह्या काम मिळालं.
त्यांच्यासाठी असलेल्या अपंग सायकलींचे वजन जास्त असल्याने त्यावरून प्रवास करणे त्रासदायक असते. अनेकदा सायकल पुढे ढकलणे कठीण होऊन जाते. अशा वेळी त्यांना कोणाची मदतही होत नाही. त्यामुळे या सायकलचे वजन कमी कसे करता येईल या दिशेने त्यांनी प्रयोग करायला सुरुवात केली.
तर एक सायकल आम्ही तयार केली, वेट जास्त होणार असं वाटलं आम्हाला. वेट जास्त झाल्यावर तर ते लोक चालवणार कसं मग, कारण त्रास होतो आहे ना. पहिलं जो नॉर्मल सायकल जे चालवतात ते कंपनी वगैरे जे तयार केले आहेत ते लय जड जातात, लय त्रास होतात. तेव्हा जेव्हा पण मी त्यांना बघतो आहे रोडवर चालताना कोणी धक्का मारत नाही, कोणी हात लावत नाही, कोणी, तर त्यांना लय त्रास होतो आहे. तर मी त्यावर एक रिसर्च केलो की हे सायकलीला हलकी कसं करायचं आपण, वेट वाढलं तरी पण सायकल हलकी चालायला पाहिजे. त्या हिशोबाने एक रिसर्च करून मी एक काम केलो. ते माझ्या रिसर्चमध्ये एक काम दाखवलं, ते करून बघितलं तर परफेक्ट झालं. आणखीन एकदम इतकी सोपी झाली सायकल. मी कमीत कमी 15, 20, 25 अपंग लोकांना आपल्या सोलापुरातले त्यांना आणून मी ट्रायल घेतलो त्यांचं. ते बोलले की नाही लई जबरदस्त केलं काम, लई हलकी झाली.
फारुख सय्यद यांनी बनवलेल्या सायकलची वैशिष्ट्ये जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
सायकल चालवण्यास अगदी सोपी आहे. सायकलचा दर पण त्याचबरोबरीने माफक आहे. सायकलवरून छोटा मोठा व्यवसाय करणं देखील शक्य आहे. वजनास हलकी असल्याने त्रास देखील कमी आहे. फारुख सय्यद यांनी केलेल्या या प्रयोगाला यश मिळाले. त्यांनी नव्याने बनवलेली सायकल वजनाला हलकी असल्याने ती अपंगांसाठी आधार बनली आहे.
पहले के सायकल है वो जड़ है क्या हल्के हैं वो?
जड़ है, जड़ है वो.
वो सायकल जड़ है तुम्हारे?
हाँ, वो जड़ है, ये जरा हल्के है, हल्के है ये सायकल.
अच्छा, बोले तो त्रास वगैरह क्या नहीं हो रहा हाथ को, छाती को?
हाँ, कुछ भी टेंशन नहीं, एक नंबर सायकल बनी. हाँ, कुछ भी कुछ भी कुछ भी प्रॉब्लम नहीं हो रहा.
अच्छा,
अच्छी बनी है सायकल, अच्छी बनी.
बहुत तो
या सायकलचा वापर करणाऱ्या अपंगांचा प्रवास आता हलका झालाय. आपला त्रास कमी झाल्याबद्दल अपंग व्यक्ती फारुख सय्यद यांना आशीर्वाद देत आहे.
कैसी बनी?
बहुत अच्छी, बहुत अच्छी, बहुत अच्छी बनी साइकिल.
अच्छा, कौन बनाए?
फारूक भाई हमारे.
अच्छा अच्छा, खुश हैं?
बहुत खुश हूँ, बहुत खुश हूँ, बहुत अच्छी बनाए हमारे फारूक भाई. अल्लाह उनको तंदुरुस्ती देंगे, ताकत देंगे, उम्र दराज करेंगे हमारे भाई की.
अभिमानास्पद बाब म्हणजे केवळ 7वी पास असलेल्या फारुख सय्यद यांना सायकलच्या या नव्या प्रयोगाचं पेटंट देखील मिळालं. आपणही आपल्या सभोवतालच्या लोकांच्या कामी यावे, आपल्यामुळे त्यांचा त्रास कमी व्हावा, हे फारुख सय्यद यांचे देशभक्तीचे स्वप्न आता पूर्ण झाले.